आपल्या महाविद्यालयाच्या सांस्कृतिक विभाग, पर्यावरण जनजागृती विभाग आणि झेप फाउंडेशन मुंबई यांच्या संयुक्त विद्यमानं या वर्षाच्या येणाऱ्या दिवाळीच्या पार्श्वभूमीवर आज महाविद्यालयामध्ये मातीपासून पणती बनवणे आणि त्याचबरोबरीनं पथनाट्य अशा दोन उपक्रमांचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे. त्या निमित्तानं या ठिकाणी भूगोल विभागाच्या विभाग प्रमुख गुळवे मॅडम या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचबरोबरीनं सांस्कृतिक विभागाचे प्रमुख आणि उपप्राचार्य डॉक्टर परदेशी सर या ठिकाणी उपस्थित आहेत. वाणिज्य विभागाचे प्रमुख यादव सर या ठिकाणी उपस्थित आहेत. कनिष्ठ विभागातील भोसले मॅडम, एकमाळीस मॅडम आणि खिलारे मॅडम, त्याचबरोबर भूगोल विभागाचे सर्व आणि पर्यावरण विभागाचे शिंदे सर वगैरे या सर्व शिक्षकांच्या उपस्थितीमध्ये आणि आपण सर्व लाडके विद्यार्थी बंधू आणि भगिनी, खरं तर आपल्या महाविद्यालयाची एक बेस्ट प्रॅक्टिस आहे आणि ती बेस्ट प्रॅक्टिस म्हणजे इको फ्रेंडली कॅम्पस. आणि येणाऱ्या 50 वर्षांमध्ये ज्या पृथ्वी तलावर प्रचंड मोठा विस्फोट जो काही होणार आहे त्या पार्श्वभूमीवर जर या ठिकाणी प्रत्येक जीव जर जागा झाला नाही, सजीव जर जागा झाला नाही किंवा आपण जर जागे झालो नाही तर कदाचित आपण आपली पृथ्वी विनाशाच्या उंबरठ्यावर उभी आहे असं म्हटलं जातं. आणि म्हणून भारताच्या अनुषंगानं 1947 ते 2047 या 100 वर्षांमध्ये झालेले वेगवेगळे बदल लक्षात घेऊन केंद्र सरकारनं 2047चा इंडस्ट्री 0.4 + 5 असा जो काही एक फार मोठा स्पॅन आपल्या पुढे ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये पर्यावरण आणि पर्यावरण जनजागृती व पर्यावरणाचं रक्षण या उपक्रमाला केंद्रस्थानी ठेवलेलं आहे. खरं तर आपल्या महाविद्यालयाची बेस्ट प्रॅक्टिस गेली 3 वर्ष आपण या ठिकाणी खूप यशस्वीरित्या राबवतो. आपला कॅम्पस हा इको फ्रेंडली आहेच, पण त्याचबरोबरीनं भारतीय संस्कृतीत वेगवेगळे जे काही सण समारंभ साजरे केले जातात, होळीसारखा सण असेल, दिवाळीसारखा सण असेल, बैलपोळ्यासारखा सण असेल, की ज्या सणांमध्ये पारंपरिक दृष्ट्या मग मातीपासून रंग बनवणे असेल, मातीपासून पणत्या बनवणं असेल किंवा मातीपासून बैल बनवणं असेल, या ज्या गोष्टी आहेत ती खरं तर आपली फार मोठी परंपरा होती, ती पर्यावरणाला सपोर्ट करणारी होती. अलीकडे सगळं प्लॅस्टिकचं युग आलेलं आहे, कचकडी असं हे युग आहे आणि त्यामुळं पर्यावरणाची मोठ्या प्रमाणात हानी होते. महाविद्यालय या संदर्भामध्ये समाजामध्ये जाऊन सातत्यानं जनजागृती करते.
विद्यार्थ्यांमध्ये सुद्धा या संदर्भामध्ये जनजागृती करण्याचा प्रयत्न म्हणून आजची जी एक कार्यशाळा आहे, मातीपासून पणत्या बनवणे हा जो उपक्रम आहे किंवा ही जी कार्यशाळा झालेली आहे, वगुले सर आणि त्यांच्या सहकाऱ्यांच्या नेतृत्वाखाली आपण ती अत्यंत यशस्वीरित्या या ठिकाणी राबवत आहात. त्याचबरोबरीनं या ठिकाणी सांस्कृतिक विभागाच्या माध्यमातून आपले विद्यार्थी बस स्टँड असेल, आसपासच्या शाळा विद्यालय असेल, बाजारतळ असेल, या ठिकाणी जाऊन फटाके मुक्त दिवाळी अभियानाच्या अनुषंगानं पथनाट्याचं सादरीकरण करणार आहे. अशा दुहेरी पद्धतीनं आपण या ठिकाणी या दिवाळीला सर्व नागरिकांना एक संदेश देण्याचा प्रयत्न करत आहोत. आपणही आपल्या पालकांना हा संदेश द्यावा आणि जे काही चायनीज मार्केटनं भारतीय संस्कृतीतल्या गोष्टी लक्षात घेऊन जे मार्केट कॅप्चर केलेलं आहे आणि पर्यावरणाची हानी करणारं प्रॉडक्ट फार मोठ्या प्रमाणात या बाजारपेठेत आलेलं आहे, त्या अनुषंगानं नाही काही तर आपण एक खारीचा वाटा म्हणून जागृतीच्या या अभियानामध्ये उतरलेला आहात. मी आपल्या सर्वांचं खूप खूप अभिनंदन करतो आणि आपण आपल्या मैत्रिणी, आपले शेजारी, आपले नातेवाईक, आपले कुटुंबीय यांनाही हा जो काही संदेश आहे, याच्या संदर्भातलं महत्त्व आहे, हे आपण सांगावं, पटवून द्यावं. आम्ही हे सगळं आमच्या महाविद्यालयात करतो आहोत, पण आपणही याचा बोध घ्यावा, कारण तुम्ही जागा झालात तर उद्याची पिढी जी येणारी आहे ती वाचू शकणार आहे. आणि आज ज्या काही 50, 50, 100 मुलं मुली यामध्ये सहभागी झाल्या, उद्या कदाचित हा मेसेज जो आहे तो 5000 पर्यंत सुद्धा जाऊ शकतो. आणि म्हणून आपला हा प्रयत्न अत्यंत स्तुत्य अशा स्वरूपाचा आहे. महाविद्यालयाच्या पर्यावरण विभागाचं, त्याचबरोबरीनं सांस्कृतिक विभागाचं मी या निमित्तानं पुनश्च एकदा अभिनंदन करतो आणि आपण या उपक्रमाला एक पणती बहिणीसाठी असं काहीतरी एक नाव द्यावं आणि एक मेसेज सगळीकडे पसरवावा असा पद्धतीची अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.